देखा दादा हो, या म्हशी चर राहिल्या. चारा बी ठेले. पावसासाठी चारा सुरक्षित आहे. पाऊस उना नाही उना, अहो कोल्ला चारा काम पडी. देखा तुम्ही. म्हशी चर राहिल्या. देखा म्हशी. देखा म्हशी चारणारा. देखा नाला कोल्ला आहे बरं. पावसाळ्यामा पाणी जर कुठे आळावं तर तो नाला भरी जाई. जागा जागावर नाला अडवायला पाहिजे, पाणी जिरवायला पाहिजे, पाणी अडवायला पाहिजे. ओके. तो ती बागायत खेती होई, तो जनावरसले चारा भेटी, नाही तर काही खरं नाही रे दादा हो. सरकारले, पुढारीसले, सगळासले गाठा, त्यासले भेटा, भेटगाठ घ्या आणि खानदेशनं हिरवंगार वातावरण करा, तव आपलं खरं आहे. नाही तर झाडं झुडपं नाही लावणार तर काही खरं नाही रे बाबा हो. तवच पाणी पडत, झाडं झुडपं, जटे जटे झाडं तटेच पाणी. ओके, धन्यवाद.